हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे दुसऱ्या मुलीचं रहस्य. आई गेलेल्या आज 3 महिने झाले होते. घरात सगळं पूर्वीसारखंच होतं, पण तिच्या आवाजाशिवाय सगळं रिकामं वाटत होतं. घरातले कपाटं, कपडे, फोटोंचे अल्बम सगळं तिच्या स्पर्शांच्या आठवणींनी भरलेलं. मी म्हणजे समीरा, तिची एकुलती एक मुलगी. वडील 15 वर्षांपूर्वीच गेले होते, त्यामुळे आई माझं सगळं जग होती. आईच्या मृत्यूनंतर तिचं बँकेचं लॉकर उघडायचं राहिलं होतं. काही दागिने, कागदपत्रं असतील असं वाटत होतं. पण त्या दिवशी जे घडलं त्यानं माझं आयुष्य पूर्ण बदललं. बँकेच्या शाखा व्यवस्थापकाने किल्ली फिरवली. लॉकरचं दार हळूहळू उघडलं. आत काय असेल याचा मला साधा अंदाजही नव्हता. फक्त एक सोन्याचं पैंजण आणि एक कागद. कागदावर आईचं हस्ताक्षर होतं, हे दुसऱ्या मुलीसाठी आहे. मी थिजले. दुसरी मुलगी? आईला तर मीच एकुलती एक होते. माझा श्वास अडकला. हात थरथर कापत होते. त्या पैंजणाकडे पाहताना माझ्या मनात शेकडो प्रश्न घोंगावत होते. ही दुसरी मुलगी कोण? आणि आईनं तिचं नाव का कधीच घेतलं नाही? घरी आल्यावर मी आईचे अल्बम, पत्र, कागद शोधायला सुरुवात केली. एका अल्बममध्ये मला एक जुना फोटो सापडला. आई हसत उभी, बाजूला वडील आणि त्यांच्या हातात एक लहान बाळ. पण ते बाळ मी नव्हते. माझ्या जन्माआधीचा फोटो होता. फोटोच्या मागे लिहिलं होतं, माझ्या लहान परीसाठी प्रेमाने, आई. लहान परी? आईनं मला कधी असं नावाने संबोधलं नव्हतं. त्या फोटोतल्या बाळाचा चेहऱ्याचा आकार माझ्यासारखाच वाटत होता, पण काहीतरी वेगळं होतं. मला आता खात्री झाली, आईकडे काही गुपित होतं. मी ठरवलं की आईच्या लहान बहिणीला, मावशीला विचारायचं. ती मुंबईत राहायची. आईशी तिचं नेहमी थोडं दुरावलेलं नातं होतं. मावशीला सगळं सांगितल्यावर ती काही काळ शांत बसली. तिच्या डोळ्यात अश्रू दाटले. "समीरा, तुझ्या आईनं तुला सगळं सांगितलं नाही कारण ती तुला जपायची होती. तुझ्या जन्माआधी तिचं एक मूल झालं होतं, पण ते बाळ डॉक्टरांनी सांगितलं जगणार नाही, म्हणून तिला ते द्यावं लागलं." "द्यावं लागलं म्हणजे?" मी थरथरत विचारलं. "एका जोडप्याने, जे निःसंतान होतं, त्या बाळाला दत्तक घेतलं. तुझ्या आईनं गुप्ततेचं वचन दिलं."
पण ती बाळाला विसरू शकली नाही. म्हणूनच ती दरवर्षी पुण्याला एक जुनी समाजसेवी संस्था भेटायची, संस्थेला भेट द्यायची. तिथंच त्या मुलीला सोपवण्यात आलं होतं. मी निःशब्द झाले. माझ्या अंगावर काटा आला होता. त्या संस्थेचं नाव होतं बालसंगोपन निवास. पुण्यातलं एक जुने अनाथाश्रम. मी तिकडे गेले. रजिस्टर तपासलं. वर्ष 1992. आईचं नाव अंजली देशमुख आणि त्याच ओळीत दुसरं नाव कुमारिका आर्या. आर्या? तीच ती दुसरी मुलगी. मी विचारलं, आर्या आता कुठे आहे? एक वृद्ध आया म्हणाली, 3 वर्षांची असतानाच ती एका दाम्पत्याकडे गेली. आडनाव होतं शेळके. नंतर ती मुंबईत शाळेत शिकली, मग नोकरीसाठी नाशिकला गेली. माझ्या हातात आता एक दिशा होती. मी सोशल मीडियावर शोध सुरू केला. आर्या शेळके नावाने शेकडो प्रोफाइल्समधून एक फोटो माझ्या नजरेत अडकला. ती मुलगी माझ्यासारखीच दिसत होती. डोळे, चेहऱ्याची रचना, अगदी हसूही सारखंच. मला खात्री पटली, तीच ती. काही दिवसांनी मी तिच्या ऑफिससमोर उभी राहिले. ती समोरून आली. तिच्या हातात पैंजणासारखा सोन्याचा दागिना होता. अगदी आईच्या लॉकरमधल्या पैंजणासारखा. मी तिला थांबवलं. "आर्या?" ती गोंधळली. "हो, पण आपण?" मी थरथरत पैंजण पुढे केलं. "हे बघ, हे तुझ्यासाठी होतं, आपल्या आईकडून." आर्याचे डोळे पाणावले. "आई?" ती पुटपुटली. "माझी आई लहानपणीच गेली असं त्यांनी सांगितलं होतं." मी सगळं सांगितलं. दोघींचे हात एकमेकांत घट्ट गुंतले. ती रडत म्हणाली, "मग तू माझी बहीण?" "हो," मी म्हणाले. "आईची दुसरी मुलगी." आम्ही दोघी मिळून आईचं घर पाहायला गेलो. त्या घरात अजूनही तिच्या सुगंधाचा अंश होता. टेबलच्या ड्रॉवरमध्ये आम्हाला एक लिफाफा सापडला. वर लिहिलं होतं, माझ्या दोन्ही मुलींसाठी. आईचं शेवटचं पत्र होतं. त्यात लिहिलं होतं, जीवनात कधी कधी आपण निर्णय घेतो तेव्हा परिस्थिती आपल्याला परवानगी देत नाही की सत्य सांगावं. माझी आर्या, मी तुला गमावलं तेव्हा जगणं थांबलं होतं. आणि माझी समीरा, तुला जन्म दिला तेव्हा पुन्हा जगायला कारण मिळालं. पण माझ्या दोन्ही मुली, तुम्ही दोघीच माझं जग आहात. हे पैंजण तुमच्या दोघींच्या नात्याचं चिन्ह आहे. अर्धं माझ्याकडे राहिलं, अर्धं तुमच्याकडे. त्या क्षणी आम्ही दोघी त्या क्षणी आम्ही दोघी एकमेकींच्या मिठीत रडलो. भूतकाळाचं ओझं वितळलं आणि आईचं प्रेम आमच्यात जिवंत झालं. त्या दिवसानंतर आम्ही दोघी एकत्र राहायला लागलो. लोक विचारतात, तुम्ही जुळ्या बहिणी आहात का? मी हसून उत्तर देतो, हो, आईच्या प्रेमानं जोडलेल्या दोन जीव आहोत. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.